सांगलीच्या सह्याद्री नगरमध्ये भरदिवसा हल्ला हल्ल्याचं कारण अस्पष्ट रेकॉर्ड वरील तरुणाचा खून आठ ते दहा हल्लेखोरांचं कृत्य सांगलीच्या सह्याद्री नगर मध्ये भर दुपारी रेकॉर्ड वरील गुन्हेगाराचा खून झालाय मुबारक हसीन उल्ला शहा वर्ष तीस राहणार अहिला नगर असं या मैताचं नाव असून तो रेकॉर्ड वरील गुन्हेगार असल्याचं समजतय सह्याद्री नगर नम्राह मस्जिद समोर खुनाची घटना घडली आहे दुपारी चारच्या सुमारास आठ ते दहा जणांच्या तरुणांच्या चाकून वार करत खून करण्यात आलेला आहे घटनास्थळी संजय नगर आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस दाखल झाले असून संशयितांच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आली आहेत घटनेनंतर पोलीस उपाधीक्षक विमला यम आणि एल सी बी प्रमुख सतीश शिंदे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण स्वामी यांनी भेट देऊन पाहणी केली आहे या हल्ल्याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे